sharad pawar आस्तिक की नास्तिक, राज्याच्या राजकारणातलं हे न सुटलेलं कोडं. पवार नास्तिक असल्याचं अनेकदा बोललं गेलं. पवार मांसाहार करून देवदर्शनाला गेल्याचंही सांगितलं गेलं. दुसरीकडे पवारांच्या देवदर्शनाचे फोटोही व्हायरल होत असतात. अशात पवारांनी नवा डाव टाकलाय. राहुल गांधींना वारीत सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी दिलंय. अशात पवारांचं वारी पॉलिटिक्स त्यांनाच भोवणार का, यावर या व्हिडिओत चर्चा करूयात. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीची ही घोषणा. अजित पवारांनी वर्षभरापूर्वी बंडखोरी केली, राष्ट्रवादी फोडली, राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह स्वतःकडे ठेवलं. यानंतर पवारांनी कंबर कसली, लोकसभेच्या रणासाठी तुतारी फुंकली, मोठं यशही संपादित केलं. शरद पवारांनी 10 जागा स्वतःकडे घेतल्या, त्यापैकी 8 जागांवर त्यांनी विजय मिळवला. पवारांमुळे मविआला चांगलं यश मिळालं. परिणामी देशात इंडिया आघाडी मजबूत झाली. आता याच इंडिया आघाडीचा चेहरा असलेले राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत, तेही शरद पवारांच्या आमंत्रणावरून. यानंतर महायुतीतील शिंदे गट आणि भाजप प्रचंड आक्रमक झालेत, कारण राहुल गांधींचा हा दौरा काही साधा नाहीये. राहुल गांधी वारीत सहभाग नोंदवणार आहेत, त्यामुळे हिंदुत्ववादी दोन्ही पक्षांनी याला विरोध दर्शवलाय. महाराष्ट्रात खास करून वारकरी संप्रदायात रामकृष्ण हरी हे वाक्य अभिवादनासाठी वापरलं जातं. राज्यात घराघरात पोहोचलेलं हे वाक्य शरद पवारांनी या वाक्यालाच पक्षाची टॅगलाईन बनवलं. रामकृष्ण हरी म्हणत पवारांनी तुतारी वाजवली. आपल्या पक्षात 8 आणि मविआच्या 31 खासदारांना दिल्लीची वारी घडवली. लोकसभेत महायुतीची मोठी पिछाट झाली. यानंतर मविआचा आत्मविश्वास बळवलाय. आता पवारांना वेध लागलेत ते विधानसभा निवडणुकीचे. महाविकास आघाडी एकसंध आहे, कोणतेही हेवे दावे नाहीत असा संदेश त्यांना द्यायचा आहे. यासाठी पवारांनी मोठी खेळी केली आहे. काँग्रेस खासदार व लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींना त्यांनी आमंत्रण दिलंय. राहुल गांधी 14 जुलैला वारीत सहभाग घेतील. काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांनी ही माहिती दिली आहे. संत सोपानकाका पालखी सोहळ्यात 1.5 लाख वारकरी सहभागी होतात. याच पालखीसोबत राहुल गांधी वारीत चालतील अशी माहिती काँग्रेस आमदार जगताप यांनी दिली आहे. 14 जुलैला ते संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेतील. सर्वसामान्यांप्रमाणे ते वारीत चालतील. राहुल गांधी कोणतीही VIP treatment घेणार नाहीत असं जगतापांनी सांगितलंय. राहुल गांधींच्या वारीतील सहभागाला महायुतीकडून विरोध होतोय. राहुल गांधींना वारीत सहभागी होऊ देणार नाही अशी भूमिका शिंदे गटाने घेतली आहे. वारीच्या सोहळ्यात राजकीय जोडे बाजूला ठेवून या असं उत्तर काँग्रेसकडून देण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे पवारच वारकरी संप्रदाय आणि वारी सोहळ्याला राजकीय मंचासारखं वापरत आहेत असा आरोप होतोय. भाजपच्या आध्यात्मिक आघाडीनं पवारांवर हल्ला चढवला. तुषार भोसले यांनी आपला विरोध दर्शवला. हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या, हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधींना वारीत येण्याचं निमंत्रण देण्याचा अधिकार मौलाना पवारांना कोणी दिला असा प्रश्न त्यांनी विचारला. शरद पवारांच्या गावातून तुकोबांची पालखी जाते.
84 वर्षीय पवारांचे पाय तिकडे वळले नाहीत. आता ते कोणत्या तोंडाने राहुल गांधींना निमंत्रण देत आहेत? कायम इफ्तार पार्ट्या झोडणारे शरद पवार आणि राहुल गांधी यांना कधीच वारी आणि वारकरी दिसले नाहीत. महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही वारीत यायला बघताय हे न कळायला महाराष्ट्राची जनता दूधखुळी नाही, असा टोला भोसलेंनी शरद पवारांना लगावला. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोहळा म्हणून आषाढी वारीकडे पाहिलं जातं. आरक्षणाची मागणी असो की एखादं आंदोलन, वारीच्या वेळी हे विषय पुढे केले जातात. सरकारचं व राज्यातील जनतेचं लक्ष वेधलं जातं. पवारांनी महाविकास आघाडी एकसंध आहे हे दाखवण्यासाठी वारीची निवड केल्याचं बोललं जात आहे. राज्यात ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये संघर्ष असल्याचं चित्र आहे. राहुल गांधींनी लोकसभेत नुकतंच जोरदार भाषण केलं. यात त्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली. राहुल गांधींनी हिंदूंना हिंसक म्हटलं, हिंदूंचा अपमान केला असं भाजपनं सांगितलंय. हे प्रकरण अजूनही थंडावलेलं नाही. अशात राहुल गांधी वारी सोहळ्यात सहभागी होत आहेत. एकीकडे भाजप आक्रमक आहे, दुसरीकडे राहुल गांधींच्या दौऱ्याची तयारी सुरू आहे. पवारांनी सॉफ्ट हिंदुत्वाचं कार्ड खेळलंय. अशात पवारांचा हा निर्णय बॅकफायर होईल की राजकीय ताकद वाढवेल याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण याबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.